विद्या मंदिर मौजे वडगाव शाळेत प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. गटशिक्षणाधिकारी जे टी पाटील, विस्ताराधिकारी ए एस कटारे यांची प्रमुख उपस्थिती. मौजे वडगाव तालुका हातकणंगले येथील विद्या मंदिर मौजे वडगाव या प्रशालेत प्रवेशोत्सव दोन हजार चोवीस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गटशिक्षणाधिकारी जे टी पाटील, जिल्हा परिषदेचे विस्तार अधिकारी ए एस कटारे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रवेशानिमित्त नवागत विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके तसेच मोफत गणवेशाचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सळसळत्या उत्साहामुळे पहिल्या दिवशी चांगली उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाळेचे मुख्याध्यापक कोठावळे सर आणि उपमुख्याध्यापिका चव्हाण मॅडम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आराध्या लोहार हिची शासकीय क्रीडा प्रबोधिनीत निवड झाल्याबद्दल तसेच सुनील गरड आणि त्याचे कुटुंबीय यांनी शालेय परिसराचे जतन आणि संवर्धनात दिलेल्या योगदानाबद्दल शाळेच्या वतीनं विशेष सन्मान करण्यात आला. विस्तार अधिकारी ए एस कटारे यांनी शाळेच्या कामकाजाबद्दल आपल्या मनोगतात विशेष कौतुक केले. गटशिक्षणाधिकारी श्री पाटील यांनी आपल्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी स्पर्धात्मक जगाला धैर्याने सामोरं जाण्याचं आणि आदर्श नागरिकत्वाच्या मूल्यांची जोपासना करण्याचं आवाहन केलं. सदर कार्यक्रमात ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील चौगुले, उपसरपंच रघुनाथ गोरड, अविनाश पाटील, पत्रकार प्रकाश कांबरे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. सदरच्या प्रवेशोत्सव कार्यक्रमात मौजे वडगावच्या सरपंच कस्तुरी पाटील, केंद्रप्रमुख आर बी पाटील, ग्रामविकास अधिकारी आरती ढेंगे, ग्रामपंचायत सदस्य सुनील खारेपाटणे, दीपाली तराळ, सुवर्णा सुतार, माजी सरपंच काशीनाथ कांबळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष मोरे, माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष लोंढे, पत्रकार श्री हंकारे यांच्यासह शिक्षणप्रेमी ग्रामस्थांची, पालकांची उपस्थिती होती. Bureau report S B N Marathi, पुलाची शिरोली, कोल्हापूर. सोबत प्रतिनिधी कुबेर हंकारे.